आम्ही रायरा.
बस लेट येते?
हो.
किती मुलं, किती विद्यार्थी असतात आपले?
खूप सारे. ती टायमावर बस नाही पाठवत.
आता 7ची बस आहे ना.
तुम्हाला किती वेळेची टायमाची पाहिजे?
7ची बस करेक्ट 7 वाजता पोहोचली पाहिजे गावात.
म्हणजे तुम्हाला घ्यायला सकाळी 7ला पोचली पाहिजे.
नाही, 7 वाजता सकाळची बस पोहोचती, जायची नाही का 7 वाजता पोहोचत नाही, 8-9 वाजता पोहोचते गावामध्ये.
6.
रात्री?
हां.
मग ती किती वाजता पाहिजे तुम्हाला?
6 वाजता गावात पोहोचली पाहिजे.
आम्हाला 5.
6 वाजता. मग तुमची शाळा किती वाजता सकाळी किती वाजतापासून चालू असते?
7, 7.
6 वाजता येतो आम्ही. ते लवकर बी बस येत नाही, कधी कधी 3 वाजता येते.
अरे बाबा, पण तुम्ही सकाळी येता आणि संध्याकाळी जाता का घरी?
नाही, या टायमाला जातो पण बसच ना लवकर.
आम्ही नाही का
म्हणजे मग तुम्हाला दुपारची बस पाहिजे जायला?
हां.
हो, शनिवारी नाही का संध्याकाळची पाहिजे.
हो.
शनिवारी 5 वाजता. 5 वाजता.
शनिवारी जाणारी बस.
5 वाजता. हं.
बर. आणि दररोज?
दररोज 12 12
दररोज 1 वाजता, 12 वाजता राईट.
दुपारी 12 वाजता जाणारी पाहिजे.
हं. हं.
घरी.
बर.
आणि 9ची बस नाही का काही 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 9ची बस तर थांबत बी नाही वरच्या गावात नाही.
मग तुम्हाला घरून किती वाजता येता तुम्ही?
आम्ही 6 वाजता बस.
आम्ही 6 वाजता येतो.
ती ती गाडी येते बरोबर?
हां, येते ती बरोबर येते.
तिची काही तक्रार नाही?
नाही.
फक्त जातानाची पाहिजे.
हो.
जातानाची.
ठीक आहे, ठीक आहे. लाव रे.
आम्ही त्या दिवशी आलते डायरेक्ट नाही का 3-4 वाजता बी 3-4.
कधी कधी 8च्या बसवाला नाही का ते धमक्या देतात.
कोण?
ते कंडक्टर
कंडक्टर.
काय म्हणतात?
म्हणता की बसायचं नाही, जागा नाही, ते नळकुंडवाले आणि त्याचे धमक्या देतात ते कंडक्टर आणि ते.
असं का? बरं बरं. दुपारी 12 वाजता जाणारी पाहिजे आणि ती राहेरा म्हणजे ती नळकुंडला जाते ती. हां, फक्त ते जरा वेळेत जा, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सकाळी 7 वाजता येतो आणि कधी कधी बस 4 वाजता लागते, तर आम्हाला दिवसभर खायला मिळत नाही, प्यायला मिळत नाही आणि अगदी लहान लहान लेकरं सगळे. हां, आणि तुमचे ते कोण कंडक्टर त्यांना बसू देत नाही की तुम्ही खाली उतरा, तुमचं काही तिकटाचे पैसे पडत नाही, बाकीच्यांना हे करू द्या. की त्यांना सांगा असं करू नका म्हणा, पहिले पहिले शिक्षणाला प्रायोरिटी दिली पाहिजे. हां, माणसं कशावर बसून जातील, लेकरं कुठून जाणार? हां.